बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.
एक भाकर समाजासाठी या ब्रीदवाक्यानुसार नाशिक जिल्ह्यातील येवला-लासलगाव विधानसभा मतदारसंघातील मराठा बांधव भाकरी, चपाती, चटणी, ठेचा व जेवणाचे साहित्य घेऊन मुंबईच्या दिशेने शेकडो संख्येने रवाना झाले. यावेळी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी लासलगाव जवळील विंचूर येथे नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य मार्गावर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. येवला लासलगाव येथून मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहे.
सबंध मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण मिळावं या मागणीसाठी जरांगे पाटील आझाद मैदान येथे उपोषण करत आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी सबंध महाराष्ट्रातून मराठा बांधव मुंबईला येत आहे. मोठ्या प्रमाणात मुंबईला मराठा बांधव जमत असल्याने नाशिक जिल्ह्यावरती मराठा बांधवांवरती भाकरी पोचवण्याची जबाबदारी दिलेली आहे. नाशिक जिल्ह्यातून प्रत्येक मराठ्याच्या घरातून भाकरी बनवून आम्ही मुंबईला पोच करत आहोत. पण आम्हाला बघायला मिळालं की नुसते मराठा बांधवच नाही, मुस्लिम बांधव, तमाम ओबीसी बांधवांच्या घरातून सुद्धा आज आम्हाला भाकरी मिळत आहेत. हे महाराष्ट्रातल्या एकोप्याचं दर्शन आहे. आम्ही सबंध भाकरी जमा करून थोड्याच वेळात मुंबई येथे प्रस्थान करत आहोत.
सर्व समाज बांधवांच्या वतीनं मानाचं जय शिवराय. खऱ्या अर्थानं ही गरजवंत मराठ्यांची लढाई आहे आणि वेदनेची लढाई आहे. 70 ते 75 वर्षामध्ये ज्या मराठा समाजानं इतरांना आतापर्यंत खूप ताकदीने सहकार्य केलं आणि आज तोच मराठा समाज खऱ्या अर्थानं आरक्षणासाठी अडचणीत आलेला आहे. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावरती या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि या निफाड पूर्व 46 गावातून एक भाकर या संकल्पनेचा आधार करून प्रत्येक गावातून समाजासाठी एक भाकर या ठिकाणी बांधवांनी दिलेली आहे. पण या भाकरीसाठी फक्त मराठा समाजच या ठिकाणी घराबाहेर पडला नाही, तमाम ओबीसी समाज असेल, मुस्लिम बांधव असतील, इतर सर्वच समाजांनी मराठा समाजाला या ठिकाणी सहकार्य करून एक भाकर समाजासाठी या ठिकाणी दिलेली आहे. आणि ह्याच भाकरी घेऊन प्रचंड ताकदीनं आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं पाठबळ वाढवण्यासाठी व या मराठा समाजाला तात्काळ ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जाणार आहोत. परंतु आरक्षणाचा जो विषय आहे तो जरी एका बाजूला राहिला, पण आम्ही फक्त आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी हाक दिलेली आहे त्या हाकेला अनुसरूनच आम्ही सर्व बांधव या ठिकाणी विंचूर इथून लवकरच येत्या एक तासामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी मुंबईकडे जात आहोत.